कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या I T park निर्मितीला राज्य शासनाने मंजुरी दिल्याचे संकेत या अधिवेशनातून मिळत आहेत. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शेंडा पार्क येथे शासकीय दंतवैद्यकीय महाविद्यालय, क्रीडा संकुल आणि I T पार्ककरिता एकूण चौतीस हेक्टर जमीन उपलब्ध करून देण्याची मागणी होत होती. याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल विभागाला निर्देश दिलेले होते. याच अनुषंगाने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्याकडून याबाबत प्रस्ताव पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार कोल्हापूरमध्ये I T park, जिल्हा क्रीडा संकुल आणि शासकीय दंतवैद्यकीय महाविद्यालय याकरता जागेसाठीचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील युवक युवतींना रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून I T park उभारण्यात येणार असल्याने जिल्ह्यातील अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. I T park, क्रीडा संकुल आणि शासकीय दंतवैद्यकीय महाविद्यालय निर्मितीचा मुद्दा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वीच निकालात निघाल्याने याचे श्रेय लाटण्यासाठी Mahayuti तील नेत्यांमध्ये चढाओढ असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे Mahayuti तील शिवसेनेचे सत्ताधारी आमदार राजेश क्षीरसागर यांनी पावसाळी अधिवेशनामध्येच लक्षवेधी प्रश्नकाळात कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोल्हापूरमध्ये I T park होणे आवश्यक असल्याचे म्हटले होते. यावर अध्यक्षांनी याबाबत संबंधित प्रश्नांची अधिकाऱ्यांकडून बैठक आयोजित करण्याचे शासनाला आदेश दिले होते. आता I T park होण्याचा मार्ग जवळपास मोकळा झाल्याने आमदार क्षीरसागर यांच्याकडून यासाठी विशेष प्रयत्न केल्याचे आणि I T park आपल्याच प्रयत्नातून होत असल्याचं त्यांच्या सोशल मीडिया आणि इतर माध्यमातून बातम्या झळकताना दिसत आहेत. तर दुसरीकडे कोल्हापूरमधील भारतीय जनता पार्टीचे आमदार अमल महाडिक यांनी देखील कोल्हापूरमध्ये I T park व्हावे यासाठी मुख्यमंत्री आणि संबंधित विभागाकडे अनेक वर्षापासून पाठपुरावा, पत्रव्यवहार, गाठीभेटी करून कोल्हापूरमध्ये युवकांना रोजगार मिळावा याकरता I T पार्कसाठी आपले विशेष योगदान असल्याचं म्हणताना समाज माध्यमातून बातम्यातून दिसत आहे. कोल्हापूर शहराच्या आणि जिल्ह्याच्या भविष्यकालीन विकासासाठी I T park आणि इतर रोजगार निर्मिती महत्त्वाची असली तरी सध्या कोल्हापूरमधील Mahayuti तील आमदारांकडून यासाठी आपणच प्रयत्न केले आणि आपल्याच प्रयत्नातून कोल्हापूरमध्ये I T park निर्माण होणार आहे यासाठी श्रेयवादी लढाई होताना दिसत आहे. यामुळे आगामी काळात कोल्हापूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये याच मुद्द्याचे राजकारण होऊन याचे श्रेय ShivSena घेणार की भाजप हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau office, live Marathi.
Mutton थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.